Jayshree आणि घे भरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. चला मग आज जाऊया आपण श्री हनुमान मंदिरात, चेंबूर देऊळवाडी या मंदिरामध्ये. तर आज हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे इथे खूप थाटामाटात जन्मोत्सव साजरा केला जात आहे. तर इकडं पाहू शकता, रामनवमीच्या दिवशी हा फोटो लावला होता आणि खूप छान होता तो फोटो. आणि तिकडं सगळे मंदिरामध्ये खूप गर्दी असल्यामुळे मी आत काय जास्त व्हिडिओ काढलेला नाही आहे, वरच्यावर मी व्हिडिओ काढलेला आहे. तर ही लाईन जी आहे ती जेवणासाठी आहे, आपलं जन्मोत्सवच्या प्रसादाचा लाभ घेण्यासाठी, त्यासाठी ही लाईन आहे. तर पाहू शकता इथं सगळेजण आपलं जेवण करत आहे, भोजनचा प्रसादाचा लाभ घेत आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. आणि स्टॉल पण होते जे मी तुम्हाला आधीच दाखवले आहेत, पुस्तकं वगैरे व अगरबत्त्या, पण त्याचे बी स्टॉल लागलेले होते. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.